चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि 2 दिवस व्हिडिओ काही शेअर केला नाही, कारण काय झालं, दाढ दुखत होती, दाढ काढून टाकली एकदाची. कारण प्रचंड त्रास झाला. दाढ काढताना काही त्रास झाला नाही, पण जेव्हा दाढ काढली आणि मी घरी आले, जेव्हा तो भूल उतरली, त्याच्यानंतर खूप ठणाण दुखलं आणि 2 दिवस झाले, आजही खूप दुखतंय. त्याच्यामुळे व्हिडिओ 2 दिवस शेअर केला नाही. तर म्हटलं आज काय व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. तर आज मी माझ्या लग्नाचा अल्बम आणि माझ्या मुलांच्या मुंजीचा फोटोज आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तसंच उद्याचा पण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. चला बघूया. आता अल्बम शेअर करते माझ्या लग्नाचा. हे बघा, ह्या बॅगमध्ये अल्बम आला होता. ही एवढी मोठी अशी लेदरची बॅग होती आणि याच्यामध्ये लग्नाचा अल्बम आला होता. माझं लग्न झालं 2010मध्ये. हे बघा, हा आमचं हे फ्रंट पेज आहे अल्बमचं. हा असा अल्बम आहे. आता एक एक पेज आपण उघडून बघूया. चला, हे बघा, हे त्यावेळी लग्नाचे 15-16 वर्षापूर्वीचे फोटोग्राफ्स आहेत माझे. हे बघा, संकेत आणि गौरी. 22 नोव्हेंबर 2010ला माझं लग्न झालं होतं. आता पुढचं पेज उलटूया. अल्बम बघताना खूप <laughs> असं एक वेगळंच काहीतरी वाटतं की बापरे, आपण कसं होतो तेव्हा. या माझ्या नणदा आहेत सगळ्यावरती. हे माझे मिस्टर, हे आमचं घर. <clears throat> हे बघा, हां, तेव्हा जुन्या पद्धतीचं घर आहे आमचं. तिकडे देव्हारा होता. हे बघा, आणि ह्या ज्या दिसत आहेत ना, ह्या माझ्या आत्ते सासूबाई आहे. यांनी माझं लग्न जुळवलं होतं. <laughs> यांनी खूप म्हणजे खूप एकदम छान आहेत त्या आणि त्यांनी माझं लग्न जुळवून आणलं होतं. हे माझे चुलत सासरे आहेत. ह्या पण आत्ते सासूबाई आहेत. ही नणंद आहे माझी, ही मोठी नणंद आहे. आणि हे बघा, हे त्यांचे मिस्टर आणि हे आते सासूबाईंचे मिस्टर आहेत. आणि हे जे फोटोमध्ये दिसत आहेत ना, ह्या ज्या आहेत ह्या आमच्या सासूबाई आहेत. ह्या खूप <clears throat> त्यांना जाऊन बरेच वर्ष झाली. ह्या आजे सासूबाई आणि ह्या आजे सासरे आहेत माझे. हे बघा. हे बघा, नाशिकमध्ये जे प्रसाद मंगल कार्यालय आहे ना, तिथे माझं लग्न झालं होतं. हे माझे सासरे आहेत. ही माझी बहीण आहे सख्खी. हे माझे वडील, पण ते नाही आहेत आता ह्या जगामध्ये. हा माझा फोटो. हे बघा, ही व्याही भेट असते लग्नामध्ये, ही व्याही भेट. हे माझे काका, हे पण कोविडमध्ये गेले. हे बघा, हे माझे वडील आहेत.
हे असे फोटो आहेत. हा माझा भाऊ आहे सख्खा. हे माझे मामा आहेत. हे पण मामा आहेत माझे आणि हे पण माझे मामा आहेत. हे बघा, हा आदल्या दिवशीचा <clears throat> आमच्यामध्ये आदल्या दिवशी श्रीमंती पूजन असतं. तो कार्यक्रमाचे फोटो आहेत हे. आदल्या दिवशी श्रीमंती पूजन असतं. हे बघा, हे असे फोटोग्राफ्स तुमच्याबरोबर आज म्हटलं काय व्हिडिओ घ्यावा, तर आज हे शेअर करू म्हटलं. हे बघा, ओटी भरतात ना नवऱ्या मुलीची, 5 जणींनी औक्षण करायचं असतं, ते हे आहे विधी हा. ही माझी आई आणि हे माझे बाबा, हे मिस्टर माझे. हे बघा, ही माझी आई वडील आहेत. हे बघा, ही काकू आहे माझी, ह्या मामी आहेत, ही आत्या आहे, ही पण नाही आहे आता, ही पण माझी मामी. आणि हे बघा, हे वरती पण हे मामी दिसतीये. हे बघा, हे बघा, हे फोटोग्राफ्स. हे लग्नाच्या आधी विधी असतात आमच्याकडे, तर त्या विधीच्या वेळी पिवळ्या साडीवरती मामा साडी देतो ना पिवळी, त्याच्यावर लग्न लागतं, ते हे फोटो. नंतर हे कन्यादानाच्या वेळेचं आहे. मांगल्य तंतु नानेय मम जीवन हेतुना कंठे बद्धाग्नी काय सुभगे साजीवा शरद शतम. हे बघा, हे बघा, हे सगळे लग्नाच्या आधीचे विधीचे फोटो आहेत. नंतर हा जो आहे ना, हा होम असतो, लज्जा होम, ते फोटोग्राफ्स आहेत सगळे. हा कान पिळायचा फोटोग्राफ आहे, हा भाऊ आहे माझा. हे बघा, हे 7 फेरे. हे बघा, जुने फोटो बघताना एकदम <coughs> वेगळंच वाटतं. हे बघ, हा माझा शालू होता लग्नातला. हे फोटोग्राफ्स <laughs> नवीन नवीन वाटतं काही काही बघायला. नंतर ही वरात, वरातीमध्ये सगळ्या बायका खूप नाचल्या होत्या. नंतर हे मातृभोजन आहे. हे बघा घोडा, हे बघा.
हे माझे मोठे मामा आहेत, हे पण नाही आहेत आता. हे लहान मामा आहेत माझे, हे पण मामा आहेत माझे. हा मागे दिसतोय हा भाऊ आहे. हे नवऱ्या मुलाला ओवाळते आई मुलीची, तर हे ह्या काकू आहेत. एवढी गर्दी होती आमच्या लग्नाला, जवळजवळ 1000-1200 लोक होते. हे बघा, एवढे लोक होते की कार्यालयामध्ये बसायला जागा उरली नाही, एवढे लोक होते. हे बघा, ही चुलत बहिणीचं आत्ता लग्न झालं. ही माझी सख्खी बहीण आहे. हे सासरे आमचे. हे रुखवत माझ्या लग्नातलं, हे रुखवत आहे. ही मेहंदी, खूप मोठी मेहंदी काढली होती मी, अगदी दंडापर्यंत मेहंदी काढली होती. हे बघा, आता हे सगळे ग्रुप फोटो काढलेले आहेत. ही ही माझी आजी म्हणजे वडिलांची आई आणि ही तिची बहीण, या दोघी सख्ख्या बहिणी आहेत. हे आईकडून नातं आहे, आईची काकू आणि आईची माझ्या आत्या. हे बघा, मी जिथे जॉब करत होते तिथले सगळा स्टाफ आहे. बघू आता पुढे बघू आपण. हे बघा, हे फोटोचं अट्रॅक्शन फक्त लग्न नवीन झाल्यानंतर तेवढंच असतं. आज मला बघायचं पण होतं अल्बम, म्हटलं त्यानिमित्ताने तुमच्याबरोबर शेअर करावा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळे ग्रुप फोटो आहेत. खूप जण होते माझ्या लग्नाला, खूप लोक आले होते, खूप लोक आले होते. हे बघा, हे सगळे आमचे फॅमिली फोटो आणि हे आमच्या दोघांचे फोटोग्राफ. तेव्हाच्या फॅशनमध्ये आणि आत्ताच्या फॅशनमध्ये खूप जास्त फरक आहे. हे बघा, <laughs> तेव्हाच्या मेकअपमध्ये आणि आत्ताच्या मेकअपमध्ये पण खूप फरक पडलेला आहे. आत्ता सगळं ट्रेंड बदललेला आहे. बदल. हे सगळे ग्रुप फोटो. हे बघा, सगळे ग्रुप फोटो आहेत हे. खूप जण आमच्या लग्नाला आले होते, खूप लोक होते, 1000-1200 लोक होते जवळजवळ. नंतर ही शेवटची पंगत असते. अगदी शेवटी डोळ्यातून पाणी हालत नाही, कारण जेव्हा कार्यालयाची बेल होते तेव्हा आता आपल्याला कळतं की नाही, आता आपल्याला निघायचं आहे, आईचं घर सोडायची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे मग तेव्हा खूप रडायला येतं. आणि ह्या रांगोळ्यांच्या अशा असं हे घातल्या होत्या त्यांनी, पायघड्या घातल्या होत्या रांगोळ्यांच्या सासरच्या लोकांसाठी. हे बघा, शेवटची पंगत म्हणजे सगळ्यात शेवटी जी पंगत होते ना, हे बघा, हे सुनमुखाचा कार्यक्रम आहे हा. हे बघा. डोळ्याचं पाणी हालत नाही हे बघा अजिबात. हे माझ्या मिस्टरांचे मामा आहेत आणि ह्या माझ्या मिस्टरांच्या मावशी आहेत, ह्या मामी आहेत, हे काका आहेत. ही झाल असते, हा झालीचा कार्यक्रम आणि हा सुनमुखाचा कार्यक्रम. हे बघा, नंतर हा <laughs> आता हसायला येतं, मुलंच एवढे मोठे मोठे झाले. आणि आता हे शेवटी <clears throat> पाठवणीच्या वेळेचा हा कार्यक्रम आहे. हे बघा, हे बघा, आई ओटी भरते मुलीची, तो प्रोग्राम असतो. नंतर ही आपलं माप ओलांडतात. हे बघा, ही आमची गाडी होती. <laughs> हे बघा, या सासूबाई आमच्या फोटोमध्ये. आणि हे बघा, हे एवढं बाहेर इतकं छान डेकोरेशन केलं होतं घराला, <clears throat> रांगोळ्या वगैरे खूप सुंदर घातल्या होत्या. हे बघ, असा हा लग्नाचा माझा अल्बम संपला. हा लग्नाचा अल्बम आज शेअर केला तुमच्याबरोबर. आणि आता माझ्या मुलांच्या मुंजी झाल्या नंतर, लग्न झाल्यानंतर मुलं झाली, मुलानंतर आता मुलांच्या 10व्या वर्षी एक जण माझा मुंजीमध्ये काहीतरी 10 वर्षाचा होता, 11 वर्षाचा, आणि एक जण 7 वर्षाचा होता, तेव्हा त्यांच्या मुंजी पण झाल्या. तो पण फोटो अल्बम मी तुमच्याबरोबर शेअर करते.